नमस्कार, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले लाडके नेते, राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि नगर परिषदेचे गटनेते वाल्मिकअण्णा कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परळी शहरात साकार होतोय पंधराशे घरकुलाचा एक भव्य गृहनिर्माण प्रकल्प, तोही मध्यवर्ती ठिकाणी आणि परवडणाऱ्या दरामध्ये. आपलं परळी शहर हे असंघटित कामगारांची खूप संख्या आहे. वीटभट्टी कामगार, बांधकाम कामगार, शेतमजूर, श्रमिक, विविध उद्योगातील मजूर, या सर्वांना आपल्या स्वतःची जागा नसल्यामुळे यांना रमाई आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये यांना अर्ज दाखल करता येत नाहीत. त्यामुळे ही आनंदी घरकुल योजना ही सर्वांसाठी अतिशय उपयुक्त अशी ठरणार आहे. याची नोंदणी पाच जानेवारी ते वीस जानेवारी दरम्यान लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे नटराज रंगमंदिर प्रांगण येथे संपन्न होणार असून यासाठी केवळ पती पत्नी अर्जदारांच्या आधार कार्डची झेरॉक्स आपल्याला जोडायची आहे. यासाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही. फॉर्म भरायचा आहे आणि फक्त आधार कार्डची झेरॉक्स आपल्याला जोडायची, जेणेकरून आपल्या सर्वांचे प्रस्ताव लवकरात लवकर आपल्याला पाठवण्यात येतील. आणि हा जे परळीकरांसाठी आणि जे भाड्याच्या घरात राहतात आणि ज्यांची आपली आर्थिक क्षमता नवीन घर घेण्याची नाही किंवा प्लॉट घेण्याची नाही, यासाठी मुंडे साहेब आता धावून आलेले आहेत आणि हा भव्य दिव्य प्रकल्प आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला साकार करायचा आहे. धन्यवाद.